नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघत आहोत की स्कॉलरशिपची एक्झाम डेट कधी आलेली आहे. 5वी आणि 8वी दोन्ही इयत्तेसाठी एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. ती काय आहे, उरलेल्या दिवसात तुम्हाला कसा अभ्यास करायचा आहे, आपण हे सगळ्या या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आपण येत राहू. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झामच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. ज्यांनी ऑलरेडी बॅच जॉईन केल्या त्यांना माहितीच आहे. जे युट्यूबवर लेक्चर्स बघत आहे त्यांच्यासाठी ही स्पेशल ऑफर आहे की आपल्याकडे सध्या दिवाळीची ऑफर अजून पण सुरू आहे. 27 ऑक्टोबर आजची 30 ऑक्टोबर पर्यंत ही डेट एक्सटेंड केलेली आहे. तर जी 27 ऑक्टोबर लास्ट डेट होती तिथनं 30 ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर आपण वाढवलेली आहे. तर जस्ट एक दिवसासाठी ही ऑफर आता अवेलेबल आहे. जर तुम्हाला हा पूर्ण बॅच, ज्या बॅच मध्ये आपण पूर्ण सिलेबस कव्हर करतो, PYQ analysis घेतो, आतापर्यंत जेवढे पण पेपर झाले, टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो, मॉक टेस्ट ज्याला आपण म्हणतो, आणि जेवढे पण PDF आहे ते तुम्हाला अवेलेबल आहेत, जे आम्ही शिकवतो ते सगळे. दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह लेक्चर जर बघणं पॉसिबल नाही झालं, रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल होतं. या सगळ्या फॅसिलिटीज सोबत तुम्हाला ही बॅच फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये या ऑफरमध्ये मिळत आहे. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. कधी आहे एक्झाम तुमची? सगळ्यांना माहिती आहे, 8 ऑफ फेब्रुवारीला सगळ्यांची एक्झाम आहे, हो ना? 8 फेब्रुवारीला 5वी आणि 8वी दोन्हीची काय आहे, स्कॉलरशिप एक्झाम आहे. ठीक आहे, हे काय आहे एक्झाम दोघां, 5th आणि 8 दोन्ही स्टँडर्डची एक्झाम आहे. ठीक आहे, कधी आहे? 8 फेब्रुवारीला. आजची तारीख काय आहे? आजची आहे 30 ऑक्टोबर, राईट. 30 ऑक्टोबर पासनं कोणत्या कोणते मंथ येत आहे? नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. आता 8 फेब्रुवारीला एक्झाम असल्या म्हटल्यावर उरलेले 7 दिवस तर आपल्याला रिव्हिजनच करावं लागणार आहे. 8ला एक्झाम राहील, तुम्ही 7 दिवस रिव्हिजन करा. आपल्याकडे दिवस किती आहे म्हणजे 30 ऑक्टोबर पासून 30 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर पासून 30 डिसेंबर, 30 डिसेंबर पासून 30 जानेवारी, म्हणजे आपल्याकडे मोजून आता 90 डेज अवेलेबल आहेत. किती डेज अवेलेबल आहेत? 90 डेज. या 90 डेज मध्ये तुम्हाला कसा काय अभ्यास करायचा आहे ते आपण आता बघूया. मला सांगा, आपल्याकडे टोटल सब्जेक्ट्स किती आहे? टोटल सब्जेक्ट किती आहे आपल्याकडे?
4 सब्जेक्ट आहे, है ना. किती सब्जेक्ट आहे आपल्याकडे टोटल? 4 सब्जेक्ट आहे. कोणते कोणते सब्जेक्ट आहेत ते? एक आहे इंग्लिश, दुसरा आहे मराठी, हे मी लँग्वेज एका साईडला लिहिलं आणि जिथे सॉल्व्ह करण्याचे गोष्टी आहेत त्या मी वेगळ्या लिहित आहे. एक आहे गणित आणि दुसरी आहे बुद्धिमत्ता चाचणी. मग ते पाचवीसाठी असो किंवा दहावीसाठी, पाचवीसाठी असो, पाचवी आणि आठवी दोन्हीसाठी सब्जेक्ट सेम आहे. इवन क्वेश्चन्स किती येणार आहेत, मार्क्स किती येणार आहे, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलंय की किती मार्क्सचा कोणता क्वेश्चन्स किती मार्कला येतात, कोणते क्वेश्चन्स येतात, 2 ऑप्शन्स वाले पण येतात की नाही, आपण सगळं सगळं बघून चुकलेलो आहे. ठीक आहे. तर या दोन्ही म्हणजे आपल्याकडे टोटल 4 सब्जेक्ट, 4 सब्जेक्ट आणि आपल्याकडे दिवस आहे 90. म्हणजे एका दिवसाला किती देऊ शकता असं काही नाही करायचं. का? कारण की इंग्लिश आणि मराठीला आपण थोडासा कमी वेळ दिला तरी चालून जाते, पण गणित आणि बुद्धिमत्तेला थोडासा आपण एक्स्ट्रा वेळ द्यायला पाहिजे, कारण की त्यामधून आपल्याला काय मिळणार, मार्क्स मिळेल. यांचे क्वेश्चन जास्त तुम्हाला माहिती आहे, यांचे मार्क्स, यांच्या मार्क्स मध्ये फरक आहे, यांचे जास्त मार्क्स आहे. मग काय करा, याला एक सब्जेक्ट, याला 2 सब्जेक्ट समजा आणि या दोघांना एक सब्जेक्ट समजा. ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे आहे 30, 90 days divide by 3 subject. ठीक आहे. म्हणजे उत्तर काय आलं मग, 30 days for a subject. ठीक आहे, 30 days for a subject. आता यात आली तुमची शाळा, शाळा आणि त्यानंतर तुम्ही क्लासेस लावले असेल तर क्लासेस, हे सगळं करून सुद्धा तुम्हाला रोज 30 डेज एका आपल्याला, म्हणजे असं समजा की एका महिन्यामध्ये एक सब्जेक्ट कंप्लीट करायचा, म्हणजे तुम्हाला गणित हा चॅप्टर पूर्ण, गणितचा पूर्ण सिलेबस एका महिन्यात कव्हर करायचा, बुद्धिमत्तेचा दुसऱ्या महिन्यात आणि इंग्लिश आणि मराठी मिळून दुसऱ्या महिन्यात, असे 3 महिन्यात तुम्हाला 3 कव्हर करायचे. पण तसं न करता काय करा, साईड बाय साईड घेऊन चला. 90 डेज आहे, ऑल्टरनेट घेऊन चला, एक दिवस हा, एक दिवस हा, एक आणि एक दिवस हे 2, या प्रकारे तुम्ही रोज एक याला घेऊन चला आणि रोज सॉल्व्ह करायचं. सगळ्यात जास्त काय करा, प्रॅक्टिस करा क्वेश्चन्स. काय करायचं म्हणजे तुम्हाला क्वेश्चन्स प्रॅक्टिस करायचे आहेत, जास्तीत जास्त क्वेश्चन्स प्रॅक्टिस करायचे आहे जास्तीत जास्त. आणि त्यानंतर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे करायची आहे आपल्याला रिव्हिजन. ठीक आहे. आणि रोज आपल्याला स्कॉलरशिप एक्झामसाठी किती तास काढायचे, मिनिमम 2 तास तरी मिनिमम काढायचे आहे म्हणतं रिव्हिजन सोडून.
असा जर तुम्ही अभ्यास कराल, येत्या 90 डेजमध्ये तुम्हाला पण स्कॉलरशिप अलॉट होण्याचे चान्सेस राहणार, जर तुम्ही तेवढा मनातून अभ्यास केला तर. ठीक आहे, समजलेलं आपली काय अपडेट होती. 8 फेब्रुवारीला एक्झाम आहे. आजपासून आपल्याकडे 3 महिने उरलेले आहे. असं समजा की 3 सब्जेक्ट आहे, पूर्ण लँग्वेजला एकच समजा, त्यानुसार हा एक सांगितलेला आहे. बाकी तुम्हाला तुमच्या टाइमनुसार काय कमी जास्त करायचं तुम्ही करू शकता. ठीक आहे, असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.